नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर मस्त हिरवीगार पालेभाजी यायला लागले. तर आज आपण मुळा सुकट किंवा मुळा आणि सुका जवळा याची भाजी कशी बनवायची ते बघतोय. खूप छान लागते आणि तांदळाच्या भाकरीसोबत मस्त जमून येते. सो तांदळाची भाकरी, मुळा सुकट भाजी आणि बुकीने फोडलेला कांदा हे कॉम्बिनेशन खूप जबरदस्त लागतं आणि ही भाजी झटपट देखील बनते. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी भाजीसाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचा कांदा. सो एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. ही भाजी शिजल्यानंतर थोडी कमी होते, त्यामुळे त्या हिशोबात कांदा घाला. आता याच्यामध्ये आपण सुकट घालणार आहोत किंवा सुका जवळा घालणार आहोत. सो नॉनव्हेजवाली भाजी जी बनवते त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी वगैरे घालत नाही. आता हा जो कांदा आहे तो आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे आपला कांदा फ्राय करून झालेला आहे, छान मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया मसाले. तर इथे एक चमचा घरगुती मसाला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग. हिंग घालणं गरजेचं आहे कारण मुळ्याला थोडासा उग्र वास असतो आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण सुका जवळा देखील घालतोय, त्यामुळे अगदी गरजेचं आहे हिंग आणि चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर मग मसाले जळत जातील. आता हे एखाद मिनिटभर परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मुळ्याची भाजी. तर इथे मी मुळा कापून घेतलेला आहे, म्हणजे मुळ्याची पानं कापून घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर एक मुळा मी बारीक चिरलेला आहे. आता तुम्ही म्हणाल कांदा एवढासा का घातला, तर ही भाजी शिजल्यानंतर फार कमी होते. आणि इथे आहे सुका जवळा जो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही इथे मसाल्याऐवजी मिरची देखील वापरू शकता, पण मसाल्याची चव छान येते. आता हे मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आपल्याला, कारण मुळा आहे त्याला पाणी खूप सुटतं, त्यामुळे जे अंगचं पाणी असणार आहे भाजीच्या तेच वापरायचं आहे.
तर इथे भाजी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी देखील घालायचं नाही आणि झाकण देखील ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवलं तर भाजीचा कलर जो आहे तो काळपट व्हायला लागतो. तर आपण अशीच मंदाग्नीवर ही भाजी शिजवून घेऊया. तर ही भाजी जी आहे ती एक दहा मिनिटं मी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि छान सुगंध सुटलाय. जे नॉनव्हेज खाणारे आहेत हे हे समजू शकतात. तर आता काय करायचं, ही भाजी शिजायला तसा फार वेळ लागत नाही, मुळा पटकन शिजतो. तर आम्ही कोकणकर असल्यामुळे आम्हाला सगळ्या भाजी आमटीमध्ये ओलं खोबरं लागतं, त्यामुळे मी थोडंसं ओलं खोबरं घालते, अगदी एक चिमूटभर, नाही घातलं तरी चालेल. आता हे मिक्स करूया. चिकटत वगैरे नाही आहे भाजी, तुम्ही बघू शकता. पण तुम्हाला जर भाजी करताना असं वाटलं की चिकटेल किंवा करपते तर मग अगदी थोडंसं पाणी शिंपडा, पाणी ओतू नका, नाहीतर मग त्याची चव जाते. आता खोबरं टाकल्यानंतर अजून एक पाच मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर खोबरं घातल्यानंतर अजून एक दहा मिनिटं मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त शिजलेली आहे आणि इथे आपली मुळा सुकट भाजी बनवून तयार आहे.
तर इथे ही मुळा सुकट भाजी तुम्ही बघू शकता अगदी छान दिसते. खायची कशी तर तांदळाच्या भाकरीसोबत किंवा कोणत्याही भाकरीसोबत ही भाजी अगदी छान लागते. तांदळाची, नाचणीची किंवा ज्वारीची भाकरी तुम्ही बनवू शकता. तांदळाच्या आणि नाचणीच्या भाकरीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन चेक करा. आणि त्यासोबत आहे बुक्कीने फोडलेला पांढरा कांदा. तर हे कॉम्बिनेशन खूप जबरदस्त लागतं. अगदी त्याच्यासोबत भात, कालवण असं असण्याची अजिबात गरज नाही, फक्त हे देखील मस्त जमून जातं. सो नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सहित. तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खात रहा.